संगमनेर तालुक्यातील सोनोशी येथील स्वर्गीय कचरू पुंजाजी सानप पाटील यांच्या वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षे वृद्धापकाळानं रविवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रोजी निधन झालं. त्यांच्या रूपानं पंचक्रोशीतील एक सच्चा सामाजिक कार्यकर्ता हरपला आहे. त्यांचा दसक्रियाविधी कार्यक्रम मंगळवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी आठ वाजता सोनोशी येथे होणार आहे. स्वर्गीय कचरू पुंजाजी सानप पाटील यांचे कर कार्यकर्तृत्व. स्वर्गीय कचरू पुंजाजी सानप पाटील यांचा जन्म पारतंत्र्याच्या काळात सोनोशी गावात स्वर्गीय पार्वताबाई आणि पुंजाजी सटवाजी सानप पाटील यांच्या परिवारात झाला. हे कुटुंब पंचक्रोशीतील सामाजिक, आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या प्रतिष्ठित परिवार होता. त्यांचे शिक्षण जुनी मॅट्रिक, प्री डिग्री झालेले होते. स्वर्गीय कचरू पाटील सानप हे संगमनेर तालुका शेतकी सहकारी संघाच्या माजी संचालिका श्रीमती केसरबाई सानप यांचे पती होते. त्यांच्या मागे पाच मुले, सुना, नातवंडे आणि पतवंडे असा पंचवीस सदस्यांचा मोठा परिवार आहे. त्यांचा एक मुलगा संगमनेर भाग सहकारी साखर कारखान्यात कर्मचारी असून दोन मुले प्राध्यापक आणि एक मुलगा शेती करतो. नातवंडे उच्च शिक्षित असून एक नात मुंबई येथे फॉरेन्सिक अधिकारी म्हणून नोकरीस आहे. कचरू पाटील सानप हे माजी मंत्री स्वर्गीय खताळ पाटील, स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात आणि माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते होते. तालुक्यातील एक जुने जाणते व्यक्तिमत्व आणि पुरोगामी सामाजिक विचारसरणीचे कार्यकर्ते होते. त्यांच्या विचारसरणीला अनुसरून त्यांच्या पत्नी श्रीमती केसरबाई सानप आणि मुलांनी त्यांच्या हस्तीचे आणि राखेचे विसर्जन शेतात करून त्यांच्या स्मरणार्थ पाहुण्यांच्या हस्ते आंब्याच्या झाडांची लागवड केली आहे. गावचे पोलीस पाटील असताना गावात सामाजिक शांतता निर्माण होण्यासाठी प्रयत्नशील होते. निमोण आणि नान्नज पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांच्या माध्यमिक शिक्षणाची सोय व्हावी यासाठी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली आणि स्वर्गीय हरिभाऊ सांगळे आणि स्वर्गीय तुकाराम बाबा गायकवाड यांच्या बरोबरीने शाळा उभारणीत सक्रिय योगदान दिले. सोनोशी गावातील वाडी वस्तीवरील लहान मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी सानप वस्तीवर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुरू केली. संगमनेर मालदड सोनोशी घाट ते नान्नज रोड निर्माण होण्यासाठी सातत्याने शासकीय पातळीवर पाठपुरावा करून रस्ता उभारणी केली. गावातील लोकांची व विद्यार्थ्यांची, प्रवाशांची सोय व्हावी यासाठी एस टी महामंडळाची बस चालू करण्यासाठी प्रयत्न करून गावात पहिली एस टी बस सु सेवा सुरू केली. सोनोशीसारख्या दुष्काळी गावातील मुलांना नो शिक शिकून नोकरी व्यवसाय करण्यासाठी बाहेर पडून शहरात गेलं पाहिजे अशा प्रकारचे मार्गदर्शन विद्यार्थी व पालकांना ते नेहमी करत असायचे. गावातील जुन्या मारुती मंदिराचा जीर्णोद्धार होण्यासाठी हरिभक्तपरायण रामकृष्णदास महाराज लवितकर यांच्या मार्गदर्शनाखाली व गावातील लोकांना सोबत घेऊन जीर्णोद्धार केला. श्री क्षेत्र वटमादेवी मातेचा नियमित हरिनाम सप्ताह सुरू राहावा म्हणून समाज मंदिर सभामंडप बांधणीसाठी ज्या ठिकाणी शतचंडी यज्ञ झाला त्या ठिकाणीची स्वतःच्या मालकीची दहा गुंठे जमीन आई स्वर्गीय पार्वताबाई पुंजाजी सानप यांच्या स्मरणार्थ सोनोशी ग्रामपंचायतीस दान दिली. आज त्या जागेवर सुंदर अशी वस्तू उभी राहिली आहे. दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताहासाठी आर्थिक योगदान देत होते. श्री क्षेत्र वटमादेवी मातेच्या डोंगरावर रस्ता होण्यासाठी सातत्याने त्यांनी प्रयत्न केला. दुष्काळी गावात बाराही महिने पिण्याचं पाणी उपलब्ध होण्यासाठी प्रवरा नदीवरून पाईपलाईन आणि पाण्याच्या टँक होण्यासाठी लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली प्रयत्न केले. गावात पाझर तलाव, वनीकरण आणि जलचर निर्माण करण्यासाठी संबंधित खात्याकडे सातत्याने पत्रव्यवहार करून कामे मंजूर करून घेतली. तसेच भोजापूर पुरचारीचे काम पूर्ण होण्यासाठी स्वर्गीय भाऊसाहेब थोरात आणि लोकनेते बाळासाहेब थोरात आणि जलसंधारण मंत्री अधिकारी यांच्याकडे पाठपुरावा करून पुरचारीचे काम पूर्ण केले आणि पुरचारीने पाणी आल्याने आज पंचकृषी शाश्वत बागायत शेतीस सुरुवात झाली. स्वर्गीय कचरू पाटील सानप हे गोरगरीब आणि सामान्य माणसाला मदत व सहकार्य करणे व अन्याय झालेल्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्यासाठी नेहमीच अग्रेसर असायचे. परखड, स्पष्ट, अभ्यासू, उत्तम वक्ते आणि सामाजिक बांधिलकी असणारे असे कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आज हरपलेले आहे. त्यांच्या स्मृतीस जनसंवाद चॅनल व संपूर्ण पंचक्रोशीतील गावकऱ्यांच्या वतीनं, त्याचबरोबर सर्व नातेवाईकांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली या ठिकाणी अर्पण करूया.